शासनाने शिधापत्रिकेवरील रॉकेल बंद केल्याने असंख्य गोरगरीब आदिवासी कुटुंब यामुळे प्रभावित झाले आहे. अंत्यविधीला देखील रॉकेल मिळत नसल्याने विधी करण्यात अडचणी निर्माण होत असल्याने भाजपाचे तालुका उपाध्यक्ष तथा बारागाव पिंपरीचे सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी सिन्नरचे तहसीलदार यांना निवेदन देऊन पुन्हा एकदा गोरगरिबांना अल्प दरात शिधापत्रिकेवर रॉकेलचे वाटप करावे अशी मागणी केली आहे. आजही अनेक घरात गॅसही नाही आणि रॉकेलही नाही. अशा परिस्थितीत या कुटुंबांना सरपण वापरून चुली पेटवाव्या लागत आहे. प्रत्येक गरीब लाभार्थ्याला गॅस पुरवठा करण्यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या गॅस एजन्सी चालकांनी स्वतःचे उखळ पांढरे करून घेतले खरे, मात्र आता गॅस सिलेंडर भरण्यासाठी अनेकांना जीवाची बाजी लावावी लागत असल्याने तसेच रॉकेलवर चालणारे स्टोव्ह व त्याची दुरुस्ती करणारे कारागीर यांच्याही रोजीरोटीचा प्रश्न उभा राहिल्याने शासनाने पुन्हा एकदा शिधापत्रिकेवर रॉकेलचे वाटप सुरू करावे, तसेच अंत्यविधीला अग्निसंस्कार करताना रॉकेलची गरज भासत असल्याने रॉकेल पुरवठा सुरू करावा अशी मागणी भाजपाचे उपतालुकाध्यक्ष तथा बारगाव पिंपरीचे सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी सिन्नर तहसीलदार यांना निवेदनातून केली आहे. सोबत एक प्रत जिल्हाधिकारी यांनीही पाठवण्यात आली आहे. या प्रसंगी त्यांच्या समवेत सागर गोसावी, भाऊसाहेब ढेंगळे आदी उपस्थित होते. सोबत सिन्नर शहरात नव्याने रुजू झालेल्या तहसीलदार यांचा दत्ता गोसावी यांच्याकडून स्वागत करण्यात आले. एस एन न्यूजसाठी रोहन भाऊसार.